Hello everyone, welcome to second day of Alibag vlog. आणि सकाळ झालेली आहे, आम्ही उठलेलो पण आहोत, सगळं फ्रेश वगैरे होऊन, आंघोळ फक्त बाकी आहे. आता आम्ही बंदरावर चाललेलो आहे इथे आणि तिथे असं म्हणतात बोट वगैरे येतात, तर ते जस्ट बघायला चाललो आहे. सो तुम्ही पण या आमच्यासोबत आणि बघा आम्ही कुठे कुठे काय काय करतोय.
29 and
आणि अशा प्रकारे आम्ही आता रेवदंडा बंदरावर पोहोचलेलो आहोत. ॲक्च्युली आम्हाला बोटीचा टाईम वगैरे माहीत नसल्यामुळे आम्ही 8 ते 9च्या दरम्यान आलो होतो आणि सर्व बोटी येऊन गेल्या होत्या आणि कोणी पण आपल्या टोपल्या भरून निघून गेल्या होत्या. जेवढे थोडेफार शिल्लक राहिलेल्या होत्या थोड्याफार कोणी, तर त्यांच्याकडे आम्ही थोडीफार मच्छी घेतली. हा रेवदंडा बंदरावर जाण्याचा मार्ग आहे, पाहू शकता तुम्ही. ज्या थोड्याफार कोणी बसल्या त्या मच्छी घेऊन होत्या इथे आणि खूप छान फ्रेश मच्छी, ओल्या मच्छी सोबत सुकी मच्छी पण इथे सगळे विकत होते. सर्व प्रकारच्या सुक्या मच्छ्या इथे होत्या आणि स्वस्त प्रमाणात आपल्या मुंबईला ज्या ज्या रेटमध्ये मिळतात त्याच्याहून खूप कमी रेटमध्ये इथे सुकी मच्छी होती आणि ओली मच्छी पण खूप स्वस्त होती आणि एकदम फ्रेश, एकदम ताजी, बघायला पण एकदम सुंदर अशी वाटत होती. प्रत्येक कोणीकडे भाव वेगळा होता प्रत्येक मच्छीचा, पण कुठल्याही स्टॉलवर गेलात तरी पण तुम्हाला फ्रेशच सर्व दिसणार होतं. इतकं छान आणि फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स होता बंदरावरचा. कधी बंदरावर मी मच्छी वगैरे घ्यायला गेली नव्हती, यावेळी पहिल्यांदा आली इथे. ते पण आम्ही जिथे थांबलो होतो ते आम्हाला म्हणाले की असं असं इथे बंदर आहे, तर तुम्ही जाऊन बघा. आणि खरंच खूप छान एक्सपिरियन्स होता आणि छान वाटलं.
या कुठले बाय तुम्ही?
मुंबईवरून आलोय,
कुठली मुंबई?
सांताक्रूज.
सांताक्रूज. मी वसई.
हां.
काढून दे, बिंदास कार तू, बिंदास कार. आणि कॅमेरा लाव आपला मुंबईला. मुंबईला गेल तू काल काल गो भीमा साडी आणली लाल लाल गो भीमा, वसईचा धक्का रेवदंड्याचा वक्का. काय गो?
हो.
इथेच बसता तुम्ही?
हा, इथंच. माझे फोटो रास जातात सगळे एकदम याला. बाबू, पापलेट घ्या, सुरमई, पापलेट, कलेट देऊ काय रे? बाकी काय पेटे नाही काय ग मालशे, आपला डिसान चल शिकू साड्या इथं बाबू घेऊन.
आणि इथल्या कोणी देखील बोलायला वगैरे एकदम फ्रँक होत्या, खूप छान होत्या आणि सपोर्टिव्ह होता. कोण असं बोललं नाही मला की काय करते किंवा फोटो कशाला काढते. उलट म्हणजे त्यांनी ज्यांच्याकडे आम्ही फिश घेतली नाही त्यांनीसुद्धा त्यांच्या फिशसोबत आम्हाला फोटो काढायला दिले किंवा हात लावायला दिलं.
माकल्या देव.
कोणी काही उलटं असं बोललं नाही.
ये नाही इथं बसून काय, मी बर्फाला जाते. काय कावलं खातान बघून ये, तुमच्या मस्का नको लावायला ये. देव बाय, कोलबी देव, सोरे देव, तुझे तुझ्या ताट आहे सगळे कोणाचे असं ताट. सोरे पाहिजे काही?
नाही मावशी, बघायला आलो, उद्या घेणार.
सकाळी यावायचं एवढ्या पैशात.
बघा ना, लेट झाला आम्हाला. आता आम्ही उद्या सकाळी येणार आहे 7 वाजता.
हो भाऊ, स्कूल बिल बी नाही रे, बांगडा बिंगडा ये दादा.
आणि पाहू शकता इथे ह्या ज्या बोटी दिसत आहेत त्या बोटींनी फिशिंग केली, म्हणजे सकाळचे जे फिशिंग केलेले मासे असतात त्या इथे येतात. आणि इथे पहा, ह्या ज्या माकल्या आपण बोलतो, माकुल म्हणून नाव असतं, त्या इथे सुकत ठेवलेल्या आहेत. हे सुकल्यावर सुकी फिश म्हणून विकली जाणार.
सो आता आम्ही तयार झालेलो आहोत आणि आम्ही आता फिरायला चाललेलो आहोत. बिर्ला मंदिर म्हणून इथे एक मंदिर आहे. सो तिथे आम्ही आता सगळेजण चाललेलो आहोत फिरायला. आणि तिथून आम्हाला कळलेलं आहे, म्हणजे मला तरी कळलं की इथे कलावती आईंचं श्रीहरी मंदिर आहे. सो मी तिथे पण जाणार आहे. माझे गुरु आहेत ते आणि आम्ही त्यांचं भजनाला वगैरे जातो, सगळं करतो. सो आता तिथे पण मी जाणार आहे या सर्वांना घेऊन. सगळेजण छान तयार झालेले आहेत, दाखवते.
आणि आम्ही तयार झालेलो आहोत जायला फिरायला.
मामाईला आवाज. हाय बोल. मामाईने काहीतरी आणलंय मामाईने.
आम्ही ज्या बीच मंदिरात गेलो होतो तिथे शूट करणं अलाउड नव्हतं, मोबाईल पण अलाउड नव्हता. सो त्यामुळे तिकडचं काय दाखवता नाही आलं. पण आता आम्ही घरी येऊन चाललेलो आहोत बीचवरती. सो बीचवर काय धमाल करतो ते नक्की पुढे बघा.
इथे पोहोचल्या पोहोचल्या मुलांना फुगेवाले दिसले. सो त्यांनी दोघांनीही फुग्यांसाठी हट्ट केला. सो त्यांनी छान असं कुत्रे मांजरींचे असे फुगे छान बनवून दिले.
काय बोलायचं आहे बीचवर?
आणि आता आपण बीचच्या इथे जाऊया. हा रेवदंडा बीच आहे आणि सुट्टीचे दिवस असल्यामुळे संपूर्ण बीच भरला होता. ॲक्च्युली आम्ही थोडं लेटच आलो, 6:30 6:30च्या दरम्यान आलो आणि आता हल्ली काळोख लवकर होतो. सो त्यामुळे थोडं आम्हाला इतकं एन्जॉय नाही करता आलं तिथे. पण शेड्यूल म्हणजे अख्खा दिवस आमचा खूप अर्धा दिवस वाया पण गेला आणि अर्धा दिवस थोडा जेवण वगैरे सगळं करून इथे पोहोचेपर्यंत लेट पण झाला. तुम्ही बघू शकता काहीच वेळामध्ये इथे काळोख झाला. सो मग आम्ही शूटिंग वगैरे सगळं ठेवून दिलं मी आणि फोटो वगैरे काढायला घेतले आणि यानंतर माझा फोनही स्विच ऑफ झाला थोड्या वेळानंतर.
चल
सो थोडेफार रील्स बनवले आणि थोडेफार फोटोज काढले तेवढंच, बाकी त्यानंतर मग फोन स्विच ऑफ झाला आणि मग घरी जाऊन तो फोन चार्ज केला.
इथे बघ.
इथे आमच्यासोबत अभिदादाचे दोन भाऊ, त्यांचे वाईफ आणि त्यांची मुलं देखील इथे आली होती. आम्ही फ्रायडेला गेलो होतो आणि ते सॅटर्डे नाईटला आले. सो सॅटर्डे संडे ते राहणार होते आणि त्यातल्या एका भावा म्हणजे वहिनी, अभिदादाच्या वहिनीचा बर्थडे होता. सो बर्थडे पण सेलिब्रेट केला आणि बिलेटेड अभिदादाचा पण बर्थडे सेलिब्रेट केला सर्वांनी आणि फार मजा आली. अनएक्सपेक्टेड होता, आम्हाला माहिती नव्हतं की त्यांचा वाढदिवस आहे म्हणून. सो आम्ही इथे पोहोचल्यावर आम्हाला कळलं की इथे त्यांचा बर्थडे पण सेलिब्रेट करणार आहेत आणि खूप मजा आली.
Bye bye bye.
नाही, मला बाहेर
हा काय?
Happy birthday to you.
Amruta इथे ये.
कुठे?
सो हा थर्ड डे आहे संडेचा आणि सकाळी आम्ही काही उठलो नाही लवकर, रात्री एन्जॉय पार्टी वगैरे करून दमलो. सो सकाळी आम्ही उठलो नाही, 10-11 वाजता उठलो, त्यामुळे बंदरावर जाणं राहिलं. आता आम्ही आलेलो आहोत रेवदंडा बीचच्या इथेच एक मच्छी मार्केट आहे. सो तिथे आम्ही मच्छी घेण्यासाठी पुन्हा आलो. ॲक्च्युली दादाला खेकडे घ्यायचे होते, सो त्यासाठी आम्ही पुन्हा एकदा इथे आलो होतो. मी तुम्हाला एक सजेशन देऊ इच्छिते, जर तुम्ही अलिबागला गेला आहात आणि तुम्हाला मच्छी खरेदी करायची आहे तर प्लीज तुम्ही सकाळच्या वेळेला 7-7:30च्या दरम्यान बंदरावरती मच्छी घ्यायला जा, कारण की बंदरावरती मच्छी स्वस्त मिळते कम्पेअर करता मार्केटमध्ये कम्पेअर केलं तर. मार्केटमध्ये कोणी आल्यावर मग त्याची प्राईस वाढते, पण तीच मच्छी जर तुम्ही बंदरावर घ्यायला गेलात तर ती खरंच खूप स्वस्त मिळते. आणि हे पाहू शकता, हे जे खेकडे दिसत आहेत ना तुम्हाला, त्या खेकड्यांचा आम्ही भाव करत होतो.
कसे खेकडे?
एकूण 9 खेकडे होते आणि ह्या सर्व कुर्ल्या आहेत आणि छान अंडी भरलेल्या आहेत.
किती आहेत?
आणि इथे काका पुतण्याचा छान असा मोना डान्स चालू आहे विदाऊट म्युझिकचा.
चला, पावडं तिकडे आहे ना.
सो आता आम्ही बोटिंग करायला आलेलो आहोत. ह्या बोटीने आम्ही ह्या समुद्रामध्ये बोटिंग करणार आहोत.
काय बोलला पैशाचं काय बोलला?
आणि ते काही रडवे लोक रडतायत,
ना रडत नाही आम्ही, आम्ही ओके. बोल मम्मी. हा
काही अजून रडवे पण इथे आहेत.
हळू ए, हळू हळू.
<laughs> अरे फुगावाला माणूस कुठे आहे? काही माणसं फुगलेली आहेत, ती पण येत आहेत.
हा पहिला आज्ञा ओवी सारखं बोल.
सारखं कोणती ओवी सारखी बोला. आता आम्ही बोटिंगला जात आहोत.
बोला.
छोटा ब्लॉगर आहे आमच्याकडे. बोल बाळा,
बोला दोघांनी पण.
मल्हार, मम्मी बघ काय बोलते. ए मल्हार बघ, मम्मी काय बोलते.
बोला बोला. हाय, आम्ही आता बोटिंगला चाललो आहे.
ए मल्हार, मम्मीकडे बघ, मम्मीकडे बघ.
तुम्ही पण या आमच्या सोबत. नको, आम्हालाच जाऊ दे.
चला तुम्ही पण या.
आता आम्ही बोटीत बसलेलो आहोत.
हो, आमच्या सोबत
तुम्हीच तुमच्याबरोबर तुम्हीच.
तुम्ही आमचा व्हिडिओ काढा.
मी ड्रायव्हिंग करू का व्हिडिओ काढू?
बाबा, ड्रायव्हिंग करा.
प्रफुल.
नको, ड्रायव्हिंग करा. हे येणार हे.
मल्हार बघ, मल्हार.
हे नाही येणार, तुम्ही नाही येणार.
ते
मग तुम्ही व्हिडिओ काढा.
आणि आमची बोट निघालेली आहे.
काढते ना.
हे पाणी कुठून आलं?
येतं पाणी.
पप्पा इथे बस दादा.
इथे बस.
हा, इथेच बसायला लागेल.
व्हिडिओ काढतोय तो.
प्रफुल बसला ना बॅलन्स करायला.
तो मोबाईल खाली कर ना.
आणि इथे काका ही जी समोर जहाज दिसते आहे त्या जहाजाचं सांगत होते की कुठलं तरी तेलाचं का कसलं काम चालू आहे. सो तिथे कंटेनर्सची एक बोट येते, तिकडे जे काय काम करतात ते कंटेनर्स तिथून बोटीने घेऊन जातात वगैरे, हे सगळं एक्सप्लेन करत होते आणि सगळं सांगत होते. आणि त्यांनी आम्हाला छान गाईड केलं, त्यांनी खूप काही सांगितलंसुद्धा. आणि मी तरी हे फर्स्ट टाईम हे जे बोट असं एवढं मोठं आहे ते फर्स्ट टाईम पाहिलं आणि छान वाटला सर्व एकंदरीत प्रवास. मी हे 2 दिवसाचे ब्लॉग 2 दिवसाचे व्हिडिओज एका ब्लॉगमध्ये केलेले आहेत, कारण की खूप सारे प्लॅन केले होते पण ते अनसक्सेसफुल झाले आणि अर्धे करता आले नाहीत व्हिडिओ.
तो कट्टा आणि खाली बोट आहे ती बघ.
सो मी 2 दिवसाचे मर्ज करून एक ब्लॉग बनवलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे मला नक्की पुढे सांगा.
एक व्हिडिओ बनवला.
सो अशा प्रकारे आमची अलिबागची ट्रिप ही संपलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला पूर्ण मला नक्की सांगा. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, तुम्हाला आवडला असेल अशी मी अपेक्षा करते. आणि व्हिडिओवर कॉमेंट नक्की करा, लाईक करा, माझा व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये हा व्हिडिओ स्प्रेड करा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आणि अशीच मला सपोर्ट करत राहा आणि माझे अजून नवीन व्हिडिओज जे अपलोड होतील ते पूर्ण बघत राहा. Thank you so much.